Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबडमध्ये अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण जनजागृती रथयात्रेचे भव्य स्वागत. अंबड क्रांतीगुरु लहुजी साळवे विकास परिषद ल.सा.क.म संघटनेतर्फे आयोजित अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण जनजागृती अभियानाची रथयात्रा अंबड शहरात मोठ्या उत्साहात दाखल झाली. आरक्षण उपवर्गीकरणासाठी समाजात जनजागृती करण्याच्या उद्देशाने ही यात्रा राबविण्यात येत आहे. रथ आगमनानंतर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी क्रांतीगुरु लहुजी साळवे विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उत्तम कांबळे, संयोजक प्रमोद कांबळे, भरत मानकर व इतर पदाधिकारी व अंबडमधील सामाजिक कार्यकर्ते भारत जाधव, राहुल कारके, तरंग कांबळे, ईश्वर जाधव यांच्यासह विविध भागातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रथ अण्णाभाऊ साठे नगर येथील वस्तीत पोहोचल्यानंतर समाजातील बांधव आणि महिलांना आरक्षण उपवर्गीकरण या मुद्द्याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. या जनजागृतीमुळे उपेक्षित घटकामध्ये जनजागृती वाढत असून समाज बांधवांनी रथाचे स्वागत करून अभियानाला स्फूर्त पाठिंबा दिला. या कार्यक्रमाला अंबड शहरात स्फूर्त प्रतिसाद लाभला असून समाजात एक विषयाबाबत सजगता, एकजूट आणि हक्कासाठी लढण्याची प्रेरणा निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी संयोजक प्रमोद कांबळे यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
आपण जो रथ घेऊन फिरत आहात याबद्दल आपण काय सांगणार आहात सर?
हा जो रथ आहे क्रांतिगुरु लहुजी साळवे विकास परिषद तथा लसाकमा ह्या सामाजिक संघटनाच्या माध्यमातून अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण मातंग समाज जागृती रथ म्हणून हा रथ दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथून क्रांती चौकातून सुरू होऊन हा रथ जनजागृती करत जे वीस मे दोन हजार पंचवीस रोजी जन आक्रोश महाआंदोलन आहे त्या महाआंदोलनाच्या अनुषंगानं गावागावात जाऊन, खेड्याखेड्यात जाऊन, शहरात जाऊन, वस्त्यात जाऊन मातंग समाजाला आव्हान करतोय की येणाऱ्या वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपण मोठ्या संख्येने आझाद मैदान मुंबई येथे उपस्थित राहायचं आहे. हे हे अभियान क्रांतिगुरु लहुजी साळवे विकास परिषदेचे संस्थापक सन्माननीय उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही एक दहा पंधरा दिवसापासून करतो.
खेड्यात ज्या वेळेस आम्ही जातो किंवा शहरात ज्या ज्या वेळेस आम्ही जातो, जन आक्रोश महाआंदोलनाच्या वतीने पाच लक्ष समाज ह्या मुंबईच्या आझाद मैदानावर येथे जमणार आहे असं घोषणा करण्यात आली. पण ह्या आंदोलनामध्ये स्वतःला जो कार्यकर्ता म्हणून घेणार आहे किंवा स्वतःला जो नोकरीवाला वर्ग म्हणून घेणार आहे किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा आहे किंवा आणखी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून काम करणारे जे मंडळी आहे, तर हे संपूर्ण समाज एकवटला आहे, एकत्र झाला आहे. कारण येणाऱ्या उद्या आमच्या बालकांचं, आमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी वीस मे दोन हजार पंचवीस ही तारीख सुवर्ण दिवस घेऊन येणारी तारीख आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रभर सन्माननीय उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वात जनजागृती करत आम्ही फिरत आहोत. लक्षात फिरताना लक्षात असं आलं की हे जे पाच लाखाचं जे वातावरण आहे, पाच लाखाची जी संख्या मातंग समाज, सकल मातंग समाजाच्या वतीने जाहीर करण्यात आली, तर ही संख्या माझ्या अंदाजे फिरत असताना ही तीन पट या दुप्पट होण्याच्या मार्गावर आहे. कारण समाजामध्ये छोट्या छोट्या बालकापासून तर वयोवृद्धापर्यंत प्रचंड अशी ऊर्जा संचारलेली आहे, प्रचंड अशी ताकद तयार आतमध्ये झालेली आहे की स्वयंस्फूर्तीनं लोक म्हणतायत आम्हाला कोणी सहकार्य केलं किंवा नाही केलं तरी आम्ही सो खर्चाने मुंबई गाठणार आहे आणि वीस तारखेच्या मोर्चाला आम्ही मोठ्या संख्येने जमा होणार आहे. या संदर्भातलं एक एवढी स्फूर्ती, एवढी ताकद यापूर्वी अनंत आंदोलन पाहिले, यापूर्वी अनंत अनंत उपोषण पाहिले, मोर्चे पाहिले, पण हा हे जो आंदोलन आहे, हा जो मोर्चा आहे, हा मोर्चा सर्वसाधारण मातंग समाजाने हातात घेतला आहे. याला कोणी नेता नाहीये, कोणी नेतृत्व नाहीये, त्यामुळं मोर्चाची शक्ती ही भयानक अशी शक्ती असणार आहे. तरीही ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचला नसेल, पत्रक पोहोचले नसतील, कार्यकर्ते पोहोचले नसतील, वेगळ्या वेगळ्या संघटनाचे पदाधिकारी पोहोचले नसतील, तरी मी माझ्या मातंग बंधू भगिनींना, मायबापांना विनंती करतो की आपण ज्या ज्या माध्यमातून आपल्याकडे मेसेज येईल त्या त्या माध्यमातून तो मेसेज घेऊन आपण मुंबई आझाद मैदान येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. एवढं बोलतो, थांबतो. जय लहुजी, जय महाराष्ट्र.
अ, सर, आपलं नाव?
मी प्रमोद कांबळे.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.